महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे नवीन शाखेचे वालचंदनगर येथे उद्घाटन. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बहुजन नेते माननीय संजय भैयासाहेब सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व मार्गदर्शनाखाली वालचंदनगर शाखा उद्घाटन व समारंभ सोहळा जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माननीय संजय भैयासाहेब सोनवणे साहेब यांची जिप्सी गाडीतून संपूर्ण वालचंदनगरमधून मिरवणूक काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते वालचंदनगर बसस्टँड भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. शाखा ओपनिंग करताना जेसीबीच्या सहाय्याने आलेल्या सर्व महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे व पक्षप्रमुख बहुजन नेते माननीय संजय भैयासाहेब सोनवणे यांच्यावर पुष्पवृष्टी करत स्वागत सन्मान करण्यात आला. त्यानंतर वालचंदनगर बसस्टँड ते सभेच्या ठिकाणापर्यंत पदयात्रा करण्यात आली. मोठ्या उत्साहामध्ये वालचंदनगर शाखा उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.